याची आता आवड आहे बघा आता. यावरती तुम्ही आता होऊ शकता दूर आणि पोरांची मजा बघा मागे मागे किती पूर्ण आमच्या घराची इथं मारून घेतो पहिला. कुत्र्याला वर पप्पी का पप्पी तो तुला सोडून बघू शकता आता कव्याने सगळ्यांची हवा टाईट झाले. पप्पीची द्यायचे पप्पी तेव्हा तो सोडील तुला.
अरे चावला तर 14 इंजेक्शन घ्यायला लागतील.
कोण ना 14 दादा 3 इंजेक्शन काम होतं आता.
असा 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 चालायला लागेल.
ये ये अरे ये हे ये अरे कला हवा टाईट होतं तुझी. आता तुम्हालाच फोन करा, मेल्यावर माणूस लावू हॉस्पिटलमध्ये न्यावं, तुम्हालाच फोन करा, फोन बंद करून ठेवता. रात्रीच्या फोन करता हो. हा एक तरी फोन उचलाचा कमसे कम, फोन बंद करून ठेवल्यान. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज पण खूप सारे लोक t shirt घ्यायला आले. आता पप्पासुद्धा गेले t shirt द्यायला खाली. म्हणजे एक कुत्रा आहे त्याच्यामुळे काही वरती नाही आहेत, नुसतं t shirt द्यायचेच आहेत म्हणून पप्पा गेलाय खाली. आणि आज तुम्हाला दाखवेल प्रॉपर म्हणजे आमच्या इथला रस्ता कसा झाला आणि ड्रेनेजच्या लाईनिंगचं कामसुद्धा आता चालू केलं आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवेल नंतर जाईन तेव्हा. चला पटापट आपलं जे कोणी येतात त्यांना t shirt देतो आणि मग तुम्हाला सुद्धा दाखवतो. गेलो होतो बाहेर, आता आलोय, पटापट जाऊन जेवतो. जेवल्यानंतर सुहानी पण शाळेत जाणार आहे, जर दाखवायला भेटला तर नक्की दाखवेन तुम्हाला. अजून कोण कोण फॉर्म घ्यायला येतं ते सुद्धा दाखवेन. मग सकाळपासून आले होते दोघं तिघं, तेव्हा मी बाहेर गेलो होतो, तेव्हा मम्मीने मला फोनसुद्धा केला होता की आले दोघं तिघं, बरं त्यांची नावं लिहून ठेवलेत का त्यांना दे. अजून कोणी आलं ना त्यांची नावं लिहून ठेवलेत, t shirt वगैरे सेपरेटली काढून ठेवले, जर झालं तर त्यांची त्यांना द्यायचं आहे म्हणजे, आणि मोकळं करायचं. अजून 7-8 जण राहिलेत, त्यांना पण देऊन लगेच मोकळं करून टाकू आजच्या आज, बघूया होतं की नाही. तर काही चाललो आहे सुहानीला आणायला रोडवर. आज सुहानी लवकर येणार आहे नेहमीप्रमाणे, काहीतरी आता वाटतं त्यांच्यासुद्धा एक्झाम चालू आहे म्हणून लवकर एक्झाम संपले का लगेच सोडतात. चला रस्त्यावर चाललो आहे आणि तुम्हाला दाखवतो नंतर की कितीपर्यंत काम झालं आहे, हे कुत्र्यांनी काय वाट लावली ती. आता इथून गेल्यावर ते दाखवतो, पहिला तिला घेतो आणि मग तिकडे जातो. फायनली सुहानी आले बघा, पॅड वगैरे घेऊन मस्त आहे की. किती पेपर लिहिला सुहानी? हा किती पेपर लिहिलास? हा बोलता नाही सांगणार पेपर किती रे.
ना सांगणार.
हा किती मार्काचा होता पेपर?
पागल एक क्वांटिटीचा होता, एक कलरचा होता.
एक 1 2चा एक कलरचा, म्हणजे एक ड्रॉइंगचा काहीतरी असेल, चित्रबित्र दिलं त्याला रंगवायला सांगितलं असेल. आणि वन हा देखो करायचं होता आणि बोलतो 1 2 3 काय लिहायचं असतील ते असेल.
सापडते ना घराचा होता, म्हणजे देखावा.
मला सांगते चापटते आणि डोक्यालाच मारते. आता तर मीच तिला चापटतो घरी गेलो. तर दाखवतो तुम्हाला. आता संध्याकाळचे 5 वाजलेत. सोहनीला आता जस्ट सोडली. सकाळपासून काय ब्लॉगच शूट नाही केला. आता दाखवतो तुम्हाला रस्त्याचं काम चालू आहे, म्हणजे कॉन्क्रिटीकरण बघा सकाळपासून चालू आहे. आणि आव्या बसल्या तिकडं उघडा, कुत्र्याने वाट लावली सगळी. आणि तिकडे आले धुर्वा आले, तर कुत्र्याने पूर्ण वाट लावली सगळी रस्त्याची. आणि मंथनला पण बाहेर जाता नाही. आणि धुरवाला आले, दाखवतो तुम्हाला जी काय मजा यायची ना धुरवाल्यांच्या मागे पुढे पळायची, ती मजा आताच्या पोरांना नाही करता येणार. कारण की आम्ही जे पळायचो ना धुरामध्ये, जाम डेंजर. आताच्या मुलांना काय काय मजा करायची काहीच माहीत नाही. बघू शकता. आणि पोरं बघा मागे बघा, पोरं छोटी पोरं बघा किती आल्यात. पहिला मजा आहे धुरू सगळीकडं. आणि मच्छर पण झाले जाम. आणि धूर मारायचा बघू आता किती ठिकाणी मारतात. पूर्ण गावामध्ये 2-3 दिवस झाले कंटिन्यू. आमच्या बाजूलाच घर आहे विनोद वास्कर, त्यांनी खूप आग्रह केला नगरपालिकेला, तेव्हा त्यांनी पाठवलं इकडे. होऊ शकता धूर. आणि पोरांची मजा बघा मागे मागे किती. पूर्ण आमच्या घराची इथं मारून घेतो पहिला. सगळीकडे धूर वगैरे मारून घेतलेलं आहे. बघू आता ते गेले स्मशानाची इथे आमच्या गावातील. आणि यांचा अजून काहीतरी चालू आहे रस्त्याचा बनवायचा, दाखवतो तुम्हाला. आता एक आलंय कॉन्क्रीटची गाडी, म्हणजे काय मिक्सर आलंय, दाखवतो तुम्हाला बघा. 2 t shirt घेऊन चाललंय अजय अलिमकर, आमच्या गावातील युवा उद्योजक, त्याच्यासाठी. कारण की तो नेहमी आम्हाला थंडा वगैरे घेऊन येत असतो पालखीला, तर त्यांच्यासाठी दिले. आणि त्यांचे मोठे भाऊ कमलाकर नाना माहीत बघितलं असेल तुम्ही, त्यांचा एक आहे, त्यांना घेऊन चालू आहे t shirt. आता आले रस्त्यावर, कारण की तो एक लोडामध्ये राहतो अजय नाना आणि एक इथंच राहतो. बघू रस्त्यावर गाडी आहे, दाखवतो तुम्हाला. आणि इकडे बघा पायलच्या लग्नाचं मंडपची तयारी चालू आहे. जेनित मंडप डेकोरेशन शिलगाव, शरद आलिमकर यांचा मंडप आहे. त्याला काही 11 तारखेला काहीतरी पापड्या आहेत, म्हणजे तांदूळ दळायचे आहेत. दाखवेन तुम्हाला. तोपर्यंत आपण शिर्डीला जाणारच होतो. आता आला इथे बघा 088 0088. भाई काही यायला मागत नाही घरी येतो.
त्या बाजूने बोलत भाई, डेंजर.
दोघं लावू ए परसा किती बाबा बाबा किती हे आमंत्रण का कुठलं जाणार?
मोठा शेट आहे ना तू आता. हा, मग एक तुझी, एक तुझी, एक नानाची. तुमचे बडे भैया दे ना तू जाऊन.
अरे मग त्याला घरात द्यायची ना, मी कुठे जाऊ त्याला?
तू कुठं नाक्यावर जाशील घरात? तू का घरानं जाशील?
नमस्कार येतो.
हा नमस्कार. काय आता दाखवल ना तुला सगळा. <laughs> तर t shirt दिले, नानाच्या सोबत गप्पा सुद्धा मारल्या, नानांचं चण पण खायला दिल्या. खात खात नाही पण नाना गेला. आणि शाळेच्या फीस बद्दल सांगत होता, शाळेची फी एवढी झाली 3.5 लाख रुपये नुसतं दहावीच्या पेपरची फी आहे. काय कुठून आणतात काय माहिती पेपर, त्याला बाहेर नाही येतात, कुठून पण येऊ. अरे 7 पेपरची फी 3.5 लाख रुपये, वर्षाची फी 1.5 लाख रुपये झाले, 5 लाख असंच झाले. एक वॅगनर गाडी यायची वर्षभरात, त्याच्या व्याजासकट. काय पण लुटायचं म्हणून धंदा काय पण करतात, डेंजर आहे. असं सीन बेकार आहे, बेकार एकदम. कोणासोबत असं होऊ नये. आणि ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी पण अशा मुलांना अशा शाळेत टाकू नका. बघा आले तिघ जण सेवेकरी, याची आता आवड आहे बघा आता.
नको रे. चावल बघ.
यावरती तुम्ही आता
त्याच्या चावला बिवला बॉडी आप करते.
काय ना, तू बांधलेला त्याला,
बांधलेला तो इथपर्यंत आहे.
तो नाही दे तू.
चावला ना.
नानाचा ना t shirt दिलाय आणि बॉक्सर त्यांच्यावर सारखा सारखा नवीन माणसाला तर उभा नाही करत. आणि लाईट सुद्धा गेले. आता खाली चाललाय फ्रेमचा माप घ्यायला, कारण बॅनर बनवायचा आहे. तो बॅनर आपल्या टेम्पो लावायचा आहे. तो टेम्पो आहे आपल्याकडे, पण फ्रेमची माप घेतला होता, मग माप विसरलो, लांबीच विसरलो. आता लांबीचा माप बघू काय दाखवतो तुम्हाला. फ्रेम त्याला लॉक खोलतो खालच्या रूमचा आमच्या. रुंदी तर माहिती आहे आपल्याला, लांबीचा प्रॉब्लेम झाला. बघ ही फ्रेम आहे, याचा माप घ्यायचा आहे पटापट. माप काय तो काढतो मी, बघा शेवटपर्यंत. अरे बाबा फस सटकू नको.
तो तुषार संजय मस्तपैकी माझा हेल्मेट दिले होता तुषारला फिरायला जायला. कुठेतरी गेले होता लेण्याद्री वगैरे करायला. वन डे होती, चाललेला 2 डे, पण काही कारणास्तव वन डेच गेला तो आणि फिरून आला मस्तपैकी. कालच देणार होता हेल्मेट, पण त्याच्याही लक्षात नाही ना माझ्याही लक्षात नाही. आत्ता त्याला आठवण आली तेव्हा दिला. आता गेलाय मस्तपैकी तो उंबार्डे गावामध्ये सासूरवाडीला. चला आपण हेल्मेट ठेवू, मग आपलं जो काम आहे तो करून घेतो. बघा मम्मी भाजी चिरते मस्त पैकी, सोमवाला भेटेल ना सोवानी, आणि सोवानी नाचता येते मस्तपैकी. चला मम्मी बनवते भाजी. आपला आपण काम जो बाकी होता तो केला एडिटिंगचा मस्तपैकी. आता जाऊ आपण खाली, जरा एक काम आहे तो कामसुद्धा करून घेतो. कोणच पोर खेळता दिसणार कारण की एक्झाम चालू झाले. आता चालू निश्वरीला भेटायला, पण निश्वरीला दाखवणार नाही मी तुम्हाला. बघू काय करते. मगासपासून खेळत होती, मी हेल्मेट तिला बाहेरूनच दिलं मला, पण कोंबड्यांसोबत गेलो. आता कोंबड्यांचा पिंजऱ्यामध्ये भरण्याचा टाईम झालाय. आता खेळते की नाही. मगासपासून तिने खूप गहू टाकले कोंबड्यांना, खूपच खूप म्हणजे खूप. त्यांचे कोंबड्या डालून झाले. आता चाललोय पिऊनच्या घरी. मोबाईल अपडेट करायचा होता, मगाशी केला मी घाई गडबडीमध्ये. नाना आली t shirt घ्यायला त्यामुळे. आणि बघू आता काय बाकी राहिले. तो मोबाईल मगाशी वायफायवर गेलता, आता बघू नेटवरच करतो. मगाशी पिऊन मोबाईल सुद्धा घेऊन गेली, बोलता झाला का अपडेट? बरं नाही, थोडासा बाकी आहे तरी घेऊन गेली. बघू आता काय करते, दाखवतो तुम्हाला वरती जाऊ. तर काही मस्त अपडेट वगैरे केला मोबाईल. आणि हे बघा काय घेऊन आले, कुल्फी कुल्फी. चला जाऊ बघू काय काम सांगितलं पप्पानी. सारखे सारखे फोन येतात ना, कोण ना कोण कुठे ना कामानिमित्त बाहेर आलो ना, कोणाचे ना कोणाचे फोन येतच राहतात. आता पण कोणतरी t shirt घ्यायला आले आणि त्यांना 2 दिवसाचा टाइम दिला, तर तिसरा दिवस उगवला तरी पण t shirt घ्यायला कोण येतच नाही. सारखे सारखे फोन करून पण येत नाही. तुम्हाला कालोखामध्ये काय दिसत काय सांगू तुम्हाला मी. कवी आले आणि रोशन दादा आले. कुत्र्याला वर पप्पी के पप्पी तो तेव्हा तुला सोडून बघू शकता. आता कवी आले, सगळ्यांची हवा टाईट झाले. पप्पीची द्यायचे पप्पी तेव्हा तो सोडील तुला.
अरे चावला तर 14 इंजेक्शन यायला लागतील.
कोण ना 14 दादा, तीन इंजेक्शन काम होतं आता.
असा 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 चालायला लागेल.
3 इंजेक्शन मध्ये काम होतं. त्याची पप्पी घेतला ना लगेच सोडतो तो.
मग ते आया देतो ना, आया आया
ए पण त्याची पप्पी घेतला लगेच सोडतो तो.
घे बाबी.
तुझे ना आता तू आलेच बाहेरच्या, मला घ्यायची गरज ना, माझी मिनी घेतले त्याची पप्पी. बघा तिघं येणार आहे t shirt घ्यायला. अजून जाम म्हणजे जाम. आता तरी दोघा तिघांनी दिल्या मी. आणि हे बघा बॅट बॉल खेळतात, परीक्षा चालू आहे ना, बॅट बॉल खेळतात. 2 पेपर आहेत बोलत.
ए बॉल ए तुझी ओव्हर संपतच नाही आता.
टकलू गँग. शपथ काय स्पीडला बॉल होता, स्पीडला बॉल होता. टाकली. काल वाचलेस तू, आज लय मारीन म्हण तुला.
काही जेवण वगैरे करून झाले आणि आता वासूसोबत आम्ही प्रँक करणार आहोत, कारण की सकाळपासून फोन लावतोय सगळ्यांना टी शर्टसाठी आहे, टी शर्टसाठी आहे. आता त्याला सांगितलं यम साईजचे t shirt आहे माझ्याकडे, तुला यायचं असेल तर ये, नाही तर नको येऊ. सकाळपासून फोन लावले बंद बंद. आता नानांना लावला ना, नानाचा साडवा सक्का पहिला मित्र आमच्या गावातला होता, पण गावागावातच दोघे बहिणीने दिले म्हणून साडो तयार झाले. आता तो भूतासारखा पळून येईल आता, तर त्याला माहिती आहे, कारण की आता यायला लागेल त्याला, कारण की एम साईज त्याची आहे, एक्सेल माझ्याकडे आहे, एक्सेल t shirt आहे शेवटची, म्हणजे त्याच्याच वाटणीची एक बाकी आहे, सर्वांनी नेल्या. आणि दोन ते पनवेलचे असल्या कारणाने ते पप्पांनी सेपरेट काढून ठेवलं, म्हणजे त्यांना हात नाही लावायचा, त्यांचे त्यांचे साईजच्या. आता येईल तो, तर त्याला आपण बघू काय रिॲक्शन येते ती तुम्हाला नक्की दाखवतो. बघू शकता आमच्या गावातील युवा उद्योजक आयुष आलिमकर यांचं आगमन झालेलं आहे. आता कुठं झालं तिकडं? पकडायला ए याला पकडायला सोडू नको, उतर खाली. आता बोलतो फिरायला चालले श्रीलंकेला, कुठं चालले? सिंगापूरला ना?
t shirt घ्यायला आल्या करा.
सिंगापूरला झाले का ना? ना झाला का कॅन्सल केला?
बारका होत चालले.
मग आपल्याला सांग ड्रोन आई.
अरे t shirt दे, जाऊ दे, चल नको टोका का.
चल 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 ना वरती ये ना, ये ना वरती. गाईज बघा, ये वरती ये, चल ये पकड, ये ये, अरे ये हे ये, अरे कला आवडत होत तुझी ये. अरे बांधून ठेवले त्याला, तो काही ना करते. बघू शकता तुम्ही यांचे पूर्ण आवड टाईट होतो, कोणच वरती यायला मागत नाही, कारण नवीन माणसाला तो उभा ना करत. वासू काय अजून आला नाही. वासू काय हा तू पळालास का मग सांग ना. हा वासू अजून आला नाही, तर वासूची पण हवा टाईट नक्की होणार आहे. बघा कंटिन्यू आता उतरताना बघा याची किती आवड आहे. शकता आले शेवटी, पण यम साईजची ना, यम साईज आहे. आता काय करशील
का?
ती त्याला दिली, एक्सेल होती ती, तू लेट केलास, हे लेट केला याने, याला एक्सेल कोण देणार आता? एक साईजच नाही आता, करशील का तू? हा साईज नाही पण करशील का? अरे तुम्हालाच फोन करा, मेल्यावर माणूस लावू हॉस्पिटलमध्ये न्यावं, तुम्हालाच फोन करा, फोन बंद करून ठेवता, रात्रीच्या फोन करता हो. हा एक तरी फोन उचलाचा कमसे कम,
नाव चला.
फोन बंद करून ठेवल्यान. बघू शकता कुत्र्याला एवढं घाबरताना, पण त्याला t shirt दिली बाप्पाने वासूला, नव्हती द्यायची, त्याच्या प्रँक करता पण तो डायरेक्ट वरती आला, मी याला वरती घेऊन आलो आधी, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. आता याला खाली सोडायला झालं का, ते यांच्या घरात स्वतःचे कुत्रा असून आणि त्याला आम्ही ते त्यांचा कुत्रा हरवलेला, ते 1.5 लाख रुपये ऑफर ठेवलेली तो कुत्र्यासाठी. पकडायला चल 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 पकड आयुष बघ दा. आयुष त्यांचा कुत्रा हरवला. काय कुत्रीचं नाव काय होतं तुमचे? पिक्सी कुत्री. ते एकदम झोपल्या उशी बंद ती होती, हरवली कोणी म्हणजे त्यांच्या गेटमधून नेली. 1.5 लाख रुपये ठेवलेलं आहे, पण कोणीच आणून नाही दिली. शेवटी शेवटी महिनाभर वाट बघितली, कोणीच नाही आणून दिली. कोणी उचलून नेली काय माहिती. आणि पूर्ण इकडे आम्ही व्हायरल केलं होतं, फार डोंबिवलीपर्यंत आम्ही बॅनर सुद्धा लावलेले, पण कोणी काही रिप्लाय नाही केला. ज्याच्याकडे होती किंवा चुकून त्यांनी उचलून नेले त्याला आम्ही काहीच नसतं केलं, फक्त त्या आणून द्यायची होती आणि 1.5 लाख रुपये घेऊन जायचे होते, पण नाही केलं, कारण की जीव खूप लावलेला होता त्या कुत्रीवर. चला बघू आता यांचं काय होतं. धन्य आहे तुझ्या पुरा माणूस मेल्यावर तुलाच बोलावा,
आणि मला सांगावं.
हा तुलाच सांगावा.
जय श्रीराम.
तुम्हाला टाशा बेंड घालान म्हणून इथं आणायला लागल वाजीत वाजीत.
चालेल.
कस का बोलशील या वर्षी टी शर्टीबद्दल?
चांगले आहे एकदम त्याच्यात.
मग येशील ना चालायला
पहिल्या दिवशी आणि लास्टच्या दिवशी.
हा, लास्ट दिवशी ट्रेनला
ट्रेनला? तुझ्या बरोबर तर बिलकुल येणार ना मी, बिलकुल येणार ना बाबा.
ट्रेनला ना आम्ही जाणार. ट्रेनला ना आम्ही येणार.
हे बघ, घेऊ पण येणार ना तुझ्या बरोबर ट्रेनला. तुमचं साडू सुद्धा येणार ना ट्रेनला, एवढं लक्षात ठेव.
आम्ही दोघं जाणार.
तुम्ही नवरा बायकोच जा.
ना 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 ना, उमेश काटे ना मी.
हा, आता बायकोला पिन नका, चांगली गोष्ट आहे. तुमच्या बरोबर ट्रेनला नाही येणार. गेल्या वर्षी जाम मजा गेली ट्रेनमध्ये, पण अख्खा दिवस जागलेलो होतो. गेल्या वर्षीचा ब्लॉग नसेल बघितला शिर्डीचा, जाऊन बघा. एवढी मजा गेली ना. शेवटी ते पुण्यामार्गे असे मंचर वगैरे त्या मार्गे गेली ट्रेन आणि पूर्ण अख्खा दिवस. तीच ट्रेन सकाळी 11 वाजता पोहोचणार होती, तिला पोचायला 3 वाजले आणि पालखी निघायच्या टायमाला 15 मिनटं आधी पोचलो. आणि म्हणून याला सांगितली याच्याबरोबर ट्रेनला तर कुठंच जाणार. आता पण कुठं पंजाबला गेले होते मधी, आम्ही चालायला जायचो तेव्हा पण वन साईडेड तिकीट काढला, रिटर्न तिकीट नाही काढला. नंतर फोन करून सांगतो का इथून तिकीट काढून द्या. असा माणूस आहे, डेंजर बाबा. याच्याबरोबर कुठंच फिरायला नाही जायचा. सर्व टी शर्ट देऊन झाल्या, आता चाललो एकदाशी चालायला. मग अशीच चाललेलो, पण आयुष आला त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. मग परत वरती यायला लागला आणि नंतर वासू झाला, दोघाही वाट लावून ठेवली, आल्या लेट. चला चालून घेतो थोडा वेळ. तुषार आले का बघू. तुषार सुद्धा गेला होता आज मोबाईल आणायला, पण मला नाही जाता आला त्यांच्या टी शर्टच्या गडबडीमध्ये. काहीतरी आयफोन कोणता घेणार होता काय माहिती, 11 का 13 असा काहीतरी घेणार होता. घेतला असेल तर तुम्हाला दाखवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये, आज नाही दाखवणार. कुठेतरी गेला होता ठाण्या साईडला, आता कोपरी कोपरी, आता ठाण कोपरी होती का दुसरी कुठली कोपरी होती ती ना मला माहिती. बघू, झोपला असेल तर नाही दाखवणार आणि झोपला नसेल तर नक्की दाखवतो आता तुम्हाला. भाई तर लय लवकर झोपायला गेले आज, 11च वाजले अजून, झोपला पण. <laughs> खडकी बंद आहे.
चला चालतो थोडा. आणि मग आज सरडा दुसऱ्या पोझिशनमध्ये झोपलाय, दुसऱ्या जागेवर, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. तुम्हाला आता सरडा कसा झोपलाय आणि त्यांनी जागा चेंज केली. पहिलं या फांदीवर होता, तर या फांदीवर आले. बघा डोला अर्धवट उघडा ठेवलाय. फोकस कॅमेरा फोकस. आज प्रॉपर पकडले माणसासारखा. आणि ते खालचे दोन पाय खुलले आहेत आणि इकडूनचा पाय पकडले दोन्ही हाताने. आता उठला, जागा झाला, डोळा उघडा आहे बघा. जागा चेंज केली. आज पण पोरं खेळत होती ना, म्हणून जागा चेंज केली, नाही तर मग तो त्या एकाच फांदीवर झोपतो. 2-3 दिवस कंटिन्यू ब्लॉगमध्ये बघितलं असेल, एकाच फांदीवर झोपतो. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर, शेअर नाही करत तुम्ही लोक, शेअर करा आणि कमेंट पण करा लवकरात लवकर. आणि जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरात लवकर 5000 सबस्क्राईब कंप्लीट करा. चला बाय बाय.